तर मित्रांनो, आता आपण भारत माता मंदिरचं दर्शन घेतलंय आणि आता आपण पुढील व्हिडिओसाठी जाऊया. पुढील व्हिडिओ असेल raja vikramaditya यांचा जिथे जुना राजवाडा होता तिथे आपण आता चाललोय. वॉकिंग एक पाच मिनिटाचं अंतर आहे आणि आता आपण सुरू करूया भाग दहा, raja vikramaditya मंदिर. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे विक्रमादित्य म्हणजे raja vikramaditya यांचं एक अ, स्मारक टाईप आहे आणि इथे बरोबर महाकालच्या मंदिरच्या बाहेर आपण पडतो जेव्हा एक्झिट घेतो, जेव्हा आपण रामघाटकडे वळतो तेव्हा हे मधी रस्त्यात आहे. फार कमी लोकांना माहिती असतं, तर त्यामुळे बघता बघता बघितलात तिथे बोर्ड दिसेल तुम्हाला आणि बघून आलात तुम्ही तर इथे येऊ शकता तुम्ही. श्री राजे विक्रमादित्य महाराज नवरत्न दरबार आसन जनकल्याण समिती, इथे तुम्ही पाहू शकता पाठीमागे बोर्ड आहे आणि इथेच भैरव काळ महाकाल भैरवचं मंदिर सुद्धा आहे. आता आपण जाऊया raja vikramaditya महाराज यांच्या मंदिरात. राजा विक्रमादित्यबद्दल आपण लहानपणापासून ऐकतच आलेलो होतो, जसं की विक्रम वेताळ तुम्ही लहानपणी कार्यक्रम वगैरे पाहिला असेल, पण ही काल्पनिक स्टोरी नसून मित्रांनो ही खरी स्टोरी आहे आणि उज्जैन नगरीचे raja vikramaditya यांच्याबरोबर घडलेल्या गोष्टी होत्या. बऱ्याच गोष्टी इथे आपल्याला भेटतात, शिकायला भेटतात. त्यातील एक, एक त्यांचा हा राजवाडा आहे, जो जुना राजवाडा होता इथे. त्यानंतर कालांतराने हा नष्ट झाला राजवाडा, पण तेथील काही गोष्टी अजूनसुद्धा आहेत, त्या आपण पाहूच आणि व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी यामध्ये भेटतील. त्यांचे नवरत्न होते त्यांच्या मंडळातले ते भेटतील आणि सिंहासनी बत्तीशी याबद्दल व्हिडिओ मी वेगळा करेन, त्याबद्दल रिसर्च करून. चला व्हिडिओ सुरू करू.
raja vikramaditya नवरत्न म्हणजे भारतीय इतिहासातील एक महान राजा, जो त्याच्या ज्ञान, शौर्य आणि कला आणि साहित्याच्या संरक्षणासाठी ओळखला जातो. त्याच्या दरबारात नऊ रत्ने किंवा विद्वान होते. नवरत्न हे कविता, संगीत, खगोलशास्त्र आणि वैद्यकशास्त्र यासारख्या विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या नऊ अपवादात्मक व्यक्तींचा समूह होता. ते होते एक अमरसिंह, कवी आणि व्याकरणकार. दोन धन्वंतरी, वैद्य. तीन क्षपनक, खगोलशास्त्रज्ञ. चार कालिदास, कवी आणि नाटककार.
पाच वराहमिहिर, ज्योतिषी. सहा वररुची, कवी आणि व्याकरणकार. सात वेताळ भट्ट, जादूगार. आठ शंकू, शिल्पकार. नऊ घटकर्ण, तत्वज्ञानी. हे नवरत्न त्यांच्या अपवादात्मक प्रतिभेसाठी आणि त्यांच्या संबंधित क्षेत्रातील योगदानासाठी ओळखले जात होते आणि राजा विक्रमादित्यच्या दरबाराशी असलेले त्यांचे संबंध अजूनही भारतीय लोककथा आणि साहित्यात साजरे केले जातात.
इकडे तुम्ही पाहू शकता, सांस्कृतिक पुरुष उज्जैनी नरेश विक्रमादित्य के दानवीर, न्यायशील व तेजस्वी व्यक्तिमत्व की कीर्ति कथाएं शताब्दियों से जनमानस में प्रतिष्ठित है. जनश्रुतियों के अनुसार शकों पर विजय प्राप्त करने की स्मृति में विक्रमादित्य ने सत्तावन ईस्वी पूर्व विक्रम संवत का आरंभ किया. विक्रमादित्य की सभा उच्च कोटि के विद्वानों से सुशोभित थी, जो नवरत्न के नाम से विख्यात हुए हैं. सिंहासन की बत्तीसी और बेताल पच्चीसी की जग प्रसिद्ध कथाएं महाराजा विक्रमादित्य की कीर्ति और पुरुषार्थ का वर्णन करती है. भारत के कई राज्यों में विक्रमादित्य को अपना आदर्श माना और उनके नाम को उपाधि की तरह धारण किया है. तर मित्रांनो, हे सगळे डिटेल्स होते राजा विक्रमादित्य यांच्याबद्दल. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आज आपण raja vikramaditya यांचं स्मारक बघितलं, जुन्या राजावाड्याचा जो भाग होता तो बघितला आणि त्यांचे नवरत्न म्हणजे त्यांच्या मंडळातील नवरत्न होते त्याच्याबद्दल आपण आज जाणून घेतलं. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू आता रामघाटाकडे जाऊ, जिथे भगवान श्रीराम शिप्रा नदीच्या तटावरती काही दिवस वास्तव्याला होते आणि त्या रामघाटाचा एक आपण व्हिडिओ केला आहे आणि तो पाहू. त्यानंतर व्हिडिओ असेल चारधाम मंदिरबद्दल. चारधाम मंदिरसुद्धा इथे उज्जैन नगरीमध्ये आहे. आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. पुढील व्हिडिओसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओचे आणि चॅनलचे पुढील अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर भेटतील. चला मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चांग भलं.